महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी रायगड जिल्ह्यातील सुतारवाडी येथील गीताबाग या निवासस्थानी त्यांना आगळ्या वेगळ्या शुभेच्छा दिल्या. आदिती तटकरे यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतील पिंक कॅम्पेन अंतर्गत त्यांना पिंक शाल, अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा तसेच भला मोठा हार घालून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांचा देखील किसन जाधव यांनी मखमाली टोपी, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. दरम्यान यावेळी किसन जाधव यांनी सोलापूर महानगरपालिका विभागातील लाडकी बहिणी योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळावा यासाठी योजना यशस्वीपणे राबवणाऱ्या आशा वर्कर्स यांचे मानधन काही दिवसांपासून थकीत आहे, ते मानधन लवकरात लवकर मिळावे अशी विनंती नामदार आदिती तटकरे यांच्याकडे केली. तात्काळ यावर आपण आशा वर्कर्स यांचा प्रलंबित मानधनाचा प्रश्न सोडवू अशी ग्वाही यावेळी महिला बालकल्याण मंत्री तटकरे यांनी किसन जाधव यांना दिली. या सत्कार सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादी सोलापूर शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सरचिटणीस संतोष गायकवाड, महादेव राठोड, दीपक आर्गेल, आनंद गाडेकर यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे सदस्य, पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.